नमस्कार मंडळी, त्याचं काय महाराष्ट्राच्या विशेष रिपोर्टमध्ये आज एका वेगळ्याच गोष्टीकडं तुमचं लक्ष वेधून घ्यायचं आहे आणि ती गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंचा त्यांच्या शिलेदार असलेल्या खासदारांवरती विश्वास आहे की भीती? पुढे जाण्याआधी मी तुम्हाला विचारतो, तुम्हालाही असं वाटतंय का? काहीतरी ठरवण्याआधी हे लक्षात घ्या की मंडळी, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्याकडून अनेक टप्प्यांमध्ये जागा वाटप होत आहे. त्यातच महायुतीकडून आतापर्यंत सुमारे तेहतीस ते चौतीस जागांवरती उमेदवारांची घोषणा करण्यात आली. त्यात काही विद्यमान खासदारांनाच पुन्हा संधी देण्यात आली तर काही नव्या चेहऱ्यांनाही संधी दिली. एकीकडे महायुतीतील भारतीय जनता पक्ष धक्कातंत्राचा वापर करत राज्यातील पाच ते सहा विद्यमान खासदारांना डावलून त्या ठिकाणी त्यांना नवीन चेहऱ्यांना संधी दिली. यात बीडमध्ये प्रीतम मुंडे यांच्याऐवजी त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे, जळगावमध्ये उन्मेष पाटील यांच्याऐवजी स्मिता वाघ, तिकडे अकोल्यामध्ये संजय धोत्रे यांच्याऐवजी पुत्र अनुप धोत्रे, तर मुंबईतील दोन ठिकाणी दोन विद्यमान खासदारांच्या ऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी दिली. एकूणच भारतीय जनता पक्ष धक्कातंत्राचा वापर करण्यात माहीर असल्याचं बोललं जातंय. भाजपकडून नेहमीच धक्कातंत्राचा वापर केल्याचं पाहायलाही मिळतं. मात्र असं असलं तरी त्यांच्या सहकारी पक्षाकडून मात्र विद्यमान खासदारांवरतीच पुन्हा एकदा विश्वास दाखवण्यात आल्याचं दिसतंय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेनं आपली आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. विशेष म्हणजे या आठ उमेदवारांपैकी सात उमेदवार हे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांनाच पुन्हा संधी देण्यात आली. तर एकमेव रामटेक या जागेवरून नुकतेच काँग्रेसमधून शिवसेनेत दाखल झालेले राजू पारवे यांना उमेदवारी दिली. ही उमेदवारी देखील भाजपच्या दबावाला बळी पडत एकनाथ शिंदे यांनी दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगत आहे. तर उर्वरित जागांचा विचार केल्यास मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे, कोल्हापूर लोकसभेतून संजय मंडलिक, शिर्डीमधून सदाशिव लोखंडे, बुलढाण्यातून प्रतापराव जाधव, हिंगोलीमधून हेमंत पाटील, हातकणंगलेमधून धैर्यशील माने आणि मावळमधून श्रीरंग आप्पा बारणे या विद्यमान खासदारांनाच एकनाथ शिंदे यांनी पुन्हा संधी दिली. आता एकनाथ शिंदे यांचा या विद्यमान खासदारांवरती विश्वास आहे की त्यांना भीती आहे असा प्रश्न उपस्थित होतो. भीती वाटण्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांनी दोन वर्षांपूर्वी शिवसेनेतून बंड करत वेगळी वाट धरली. त्यावेळी त्यांना चाळीस आमदार आणि तेरा खासदारांचा पाठिंबा होता. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यासोबत बंड करणाऱ्या नेत्यांना निवडणुकीमध्ये उमेदवारी किंवा इतर आश्वासनं दिल्यामुळं हे लोकप्रतिनिधी त्यांच्यासोबत होते अशी चर्चा आपल्याला ऐकायला मिळाली. एकनाथ शिंदे यांनी इतका मोठा निर्णय घेतल्यावर त्यांच्या पाठीशी हे आमदार खासदार ठामपणे उभे राहिले. त्यामुळं याचं बक्षीस म्हणून याच खासदारांना पुन्हा उमेदवारी दिली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तोच दुसरीकडे जर यातील काही खासदारांना उमेदवारी दिली नाही आणि ते जर का पुन्हा एकनाथ शिंदे यांची साथ सोडून पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे गेले तर एकनाथ शिंदे यांच्या आणि परिणामी महायुतीच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळं एकनाथ शिंदे यांनी सावध पवित्रा घेत विद्यमान शिलेदारांनाच पुन्हा एकदा संधी दिली आहे. मात्र यातील बहुतांश खासदारांच्या विरोधात स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी असल्याचंही वेळोवेळी बोललं जात आहे. विशेष करून यातील काही जागांसाठी भाजपही आग्रही होती. यासाठी भाजपने एका सर्वेचा दाखलाही दिला, परंतु या खासदारांनी धाडस दाखवून आपल्याला साथ दिली, त्यामुळे त्यांची जागा सोडता येणार नाही या भूमिकेत एकनाथ शिंदे दिसले आणि त्यांनी आपल्या विद्यमान खासदारांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळवून देण्यात यश मिळवले. आता उर्वरित जागांपैकी विद्यमान खासदारांना संधी मिळते की तिथं भाजपप्रमाणे एकनाथ शिंदे हेही धक्कातंत्राचा वापर करून नवीन चेहरा देणार, हे येत्या एक दोन दिवसात कळेलच. मात्र तुर्तास तरी एकनाथ शिंदे यांनी आपल्या खासदारांवरती विश्वास आहे की त्यांना त्यांची भीती आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कळवायला विसरू नका. राजकारणाच्या या आखाड्यात आपली नजर कायम असेल. कुठेही जाऊ नका, पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.